वर्दीचा रेस्पेक्ट आहे, वर्दीचा रेस्पेक्ट आहे, तुमचा रेस्पेक्ट नाही. तो गेलाय, तुम्ही नाम लावलाय, त्याचा रेस्पेक्ट आहे. पैसे कसले घेतलात सांगा.
आता त्याने सांगितलं.
खरं बोला साहेब, खरं बोला, खरं सांगा, खरं सांगा, विषय मिटेल. खरं सांगा.
हो साहेब.
काय झालं सांगा, जे काय ते खरं सांगा. तुम्ही पैसे कोणाचे घेतलात? पैसे दाखवा.
पोरा माणसं आहे, खरं सांगून.
खरं सांगा, पैसे कोणाचे घेतलात ते सांगा, नाहीतर मी सस्पेंड करायला हे नेणार सगळं.
पैसे जमा करा.
पैसे जमा स्टेशनला करा.
जमा झाले पाहिजे.
कसले घेतलात सांगा, पैसे कसले घेतलात तुम्ही? तुम्ही नाही, बायका पोरं असू दे, हे लाच खायची नाही सरळ. नाही नाही, पैसे कुठले घेतलात? नाही नाही, थांबा इथे साहेब, थांब.
पण मी पैसे घेतले नाही.
त्यांनी सांगितलं ना आता, माझ्याकडनं वसुली केली.
बोला म्हणून.
त्यांनी सांगितलं ना साहेब, यांनी कसले पैसे घेतले?
अजून खरं पैसे बघितलं, बघा.
वसुली, अजून तो खरं बोलतोय. पैसे घेतले तुम्ही?
कबूल झाला तो.
कसले पैसे घेतले आणि कुठे आहेत ते दाखवा साहेब. हे तो खरं बोलतोय, त्याला दबावात आणायचं नाही. मी त्याला न्यायालयात जाऊन खडा करेन.